मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मिशन 100 दिवस, 1.5 लाख नव्या कर्मचाऱ्यांची भरती सुरू करण्याचे फडणवीसांचे आदेश. अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिवांना फडणवीसांच्या सूचना. पारदर्शकता, गतिशीलता, प्रामाणिकता यावर अधिक भर द्या असं फडणवीसांनी म्हटलंय. केंद्र सरकारचा पुरेपूर वापर राज्याच्या प्रगतीसाठी करून घ्या असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. 1.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांची भरती सुरू करण्याचे फडणवीसांचे आदेश. 100 दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक विभागानं सादर करा, मुख्य सचिव, प्रधान सचिवांना सूचना.
तर आपण पाहिलेलं असेल, अतिशय आनंदाची बातमी सर्व उमेदवारांसाठी असणार आहे. राज्यामध्ये 1.5 लाख कर्मचारी पदभरती करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला न्यूज देखील पाहिलेली असेल, तर कुठल्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत त्याची देखील माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. नेमके काय आदेश दिलेले आहेत, कशा पद्धतीची ही भरती असू शकते त्याची सर्वात अगोदर आपण माहिती पाहूयात. बघू शकता ही न्यूज जी आलेली आहे काय आहे नेमकी. बघा, मुख्यमंत्र्यांनी दिलेले आदेश काय असणार आहेत याच्याबद्दलची सर्वात अगोदर माहिती आपण पाहूयात. बघा, प्रत्येक विभागांनी 100 दिवसांचा कार्यक्रम सादर करावा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. 1.5 लाख नवीन कर्मचारी भरतीचे आदेश देण्यात आलेले आहेत. आपले सरकार पोर्टल नव्याने सुरू करावे, दिल्लीत महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून स्वतंत्र कक्ष उभारावा. ही सर्व माहिती आहे मित्रांनो वेगवेगळ्या विभागासाठी, परंतु याच्यामधली जी महत्त्वाची माहिती आपल्यासाठी होती ती म्हणजे प्रत्येक विभागाने 100 दिवसांचा कार्यक्रम सादर करावा, ज्याच्यामध्ये पदभरतीचा देखील समावेश असणार आहे. पुढचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. आता बघूया डिटेलमध्ये माहिती. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवरती आले आहेत. बघा, याच्या अगोदर देखील अशीच घोषणा झाली होती आणि ती पूर्ण देखील झाली. त्याच्यामुळे ही जी घोषणा केली ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. याच्या अगोदर आपल्याला माहित असेल 75,000 पदांची मेगा भरती काढण्यात आलेली होती. त्याच पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी जवळपास 1.5 लाख कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे शासकीय विभाग असतील. मग कुठल्या विभागात किती जागा रिक्त आहेत ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला देखील भेटणार आहे. तर जोमाने तुम्हाला आता अभ्यासाला लागणं गरजेचं असणार आहे. बघा, विधानसभा अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रधान सचिवांची बैठक घेत त्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. आगामी 100 दिवसात राज्य शासनाचा कार्यक्रम तयार करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. त्याचबरोबर राज्यामध्ये 1.5 लाख नोकर भरती प्रक्रिया राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. सर्व यंत्रणा या तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून लोकांना कशा प्रकारे चांगली सेवा देता येईल याचा विचार देखील या ठिकाणी करावा अशा पद्धतीच्या देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची ही पहिलीच संयुक्त बैठक झाली आहे. यामध्ये राज्याचे धोरण नेतृत्व हे अधिकारीच करतील असे देखील फडणवीस यांनी सांगितले. याचबरोबर पारदर्शक, प्रामाणिक आणि गतिशील काम करण्याचा सल्ला देखील फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिलेला आहे. तर बघा, आदेश दिलेले आहेत पदभरतीचे. आता 2.5 लाख जवळपास पदं रिक्त आहेत. ती कुठल्या कुठल्या विभागामध्ये किती किती पदं रिक्त असणार आहेत त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ही जी पदं भरण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत राज्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आता बघा कुठल्या कुठल्या विभागामध्ये आतापर्यंत किती पदं भरले गेलेले आहेत आणि रिक्त पदं किती आहेत त्याची देखील माहिती या ठिकाणी आलेली आहे न्यूजमध्ये. राज्यामधील विविध संवर्गातील पदं व रिक्त बघा, ज्याच्यामध्ये गट अ पासून गट ड पर्यंतची पदं आहेत. ज्याच्यामध्ये पाहू शकता गट ड मध्ये जर आपण बघितली तर जवळपास रिक्त पदं अजून 58,733 पदं रिक्त आहेत, जे की 10वी पास पासून पुढची या ठिकाणी पदं असू शकतात. आता मग याच्यामध्ये जसं की arogya vibhag असेल, ZP असेल, महानगरपालिका असतील, विविध विभाग आहेत, बांधकाम विभाग असेल, अशा अनेक विभागांमध्ये मिळून ही सर्व पदं जी आहेत ते रिक्त आहेत. त्यानंतर गट क मध्ये बघा 1,35,000 पेक्षा जास्त पदं रिक्त आहेत. गट ब मध्ये 29,000 पेक्षा जास्त पदं रिक्त आहेत. गट अ मध्ये 15,000 पेक्षा जास्त अशी पदं रिक्त आहेत. तर जवळपास 2 लाखापेक्षा जास्त पदं जी आहेत सध्या रिक्त आहेत. त्यापैकी ही पदं भरण्याची आदेश जे आहेत या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर ही सर्वांसाठी या ठिकाणी गुड न्यूज असणार आहे. लवकरच हा 100 दिवसाचा कार्यक्रम सुरू केला जाऊ शकतो, म्हणजेच प्रत्येक विभागाच्या जाहिराती यायला देखील सुरुवात होऊ शकते. आता याच्याबद्दलची ही आजच्या तारखेची लेटेस्ट अपडेट तुम्हाला दिलेली आहे. अजून याबद्दल जसं अपडेट येईल तसं तुमच्यापर्यंत शेअर केलं जाईल. सध्या या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती, जी की राज्यामधील कर्मचारी पदभरतीला सुरुवात केली जाणार आहे त्याच्याबद्दलची. अजून तुमच्या याबद्दल काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.